या शब्दाचा अर्थ असा आहे की मास्टर प्लॅन आहे. Budget is a master plan about expenditure and revenue. म्हणजे एखाद्या देशाचा एक वर्षाचा उत्पन्न आणि खर्चाचा आराखडा हा बजेट असतो. बजेट त्याला मराठीमध्ये अंदाजपत्रक म्हणतात. अंदाजपत्रक याचा अर्थ असा की उत्पन्न आणि खर्च हे सारखं नसतं. कधीही उत्पन्नापेक्षा खर्च हा अधिक असतो. जसं आपलं जे बजेट आहे यावर्षीचं, ते बजेट आहे 50 लाख कोटी रुपयाचं आणि हे अगोदरचा जो बजेट होता 24-25चा, तो होता 48 लाख कोटी. त्यामध्ये 50 लाख कोटी जे अर्थसंकल्प आहे, यामध्ये 50 लाख कोटी रुपये आपल्याकडे नाहीत, तर आता 42 लाख कोटी रुपये आपल्याकडे तयार आहेत आणि 10 लाख कोटी जे आहेत उरलेले, 8 लाख कोटी हे आपल्याला अपेक्षित उत्पन्न आहे. कशामधून? टॅक्स आणि नॉन टॅक्स. भारत सरकारचे दोनच म्हणजे उत्पन्नाचे सोर्स आहेत, टॅक्स आणि non tax, tax revenue, non tax revenue. जेवढे GST, income tax, excise हे सगळे जे टॅक्स आहेत त्याला आपण टॅक्सेस म्हणतो. आणि इतर आता महसुली विभाग, जसं आपण ते काय सांगितलं, शेअर्स, बॉन्ड्स किंवा आपले रजिस्ट्री ऑफिसचे पैसे, सगळ्यात आपण नॉन टॅक्स रेव्हेन्यूमध्ये टाकतो. तर अर्थसंकल्प त्या शब्दाची उत्पत्ती कशी आहे, तर ही सर्वप्रथम नेदरलँडमध्ये झाली. नेदरलँड हा देश आहे की सर्वप्रथम जगामध्ये अर्थसंकल्पाची सुरुवात केली. त्याच्यानंतर इंग्लंड या देशामध्ये अर्थसंकल्प त्या शब्दाचा सुरुवात केली. भारतामध्ये 1947 साली अर्थसंकल्प सुरू झालेला आहे. तो 117 कोटी एवढ्याच सुरुवातीचा अर्थसंकल्प होता आणि तो आज 50 लाख कोटीपर्यंत वाढत गेलेला आहे. तर यामध्ये अर्थसंकल्पामध्ये जवळपास तीन प्रकार आहेत. बॅलन्स बजेट, बॅलन्स बजेट म्हणजे संतुलित अर्थसंकल्प, डेफिसिट बजेट म्हणजे तुटीचा अर्थसंकल्प आणि तिसरा आहे सरप्लस बजेट. सरप्लस म्हणजे अतिरिक्त, म्हणजे उत्पन्नापेक्षा, खर्चापेक्षा उत्पन्न अधिक. बॅलन्स म्हणजे खर्च आणि उत्पन्न बरोबर आणि डेफिसिट म्हणजे उत्पन्न कमी, खर्च जास्त. तर भारतात आत्तापर्यंत जेवढे अर्थसंकल्प सादर झालेले आहेत, ह्या सगळ्यामध्ये आपल्याला डेफिसिट बजेटच सादर केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या देशाची जी फिस्कल डेफिसिट आहे, वित्तीय तूट, ती सतत वाढणार आहे. कारण का आपण उत्पन्नापेक्षा खर्च हा जास्त करत असतो किंवा आपण त्याचं एस्टिमेट जास्त करत असतो, म्हणून दरवर्षी अर्थसंकल्पामध्ये तूट ही निर्माण होत असते. ही तूट भरून काढण्यासाठी सरकार कधी कधी पैसे छापते. त्याच्यानंतर सरकारी जे हे आहेत PSU म्हणजे पब्लिक सेक्टर युनिट्स, ते विकत असते किंवा शेअर्स होल्डरच्या माध्यमातून जे सरकार पैसे गोळा करत असते. आणि या तीन मार्गांना आपल्याला अर्थव्यवस्थेमध्ये बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करत असतो. आता 2025चा अर्थसंकल्प सांगत असताना त्यामध्ये काय आपल्याला पॅरामीटर्स आहेत, म्हणजे अर्थसंकल्प काय आहे. अर्थसंकल्प हा एका घराचा बजेट सारखाच असतो. म्हणजे आपण महिन्याचं करतो, सरकार वर्षाचं करतो. तर वर्षाचं बजेट करत असताना आपल्याला मग 50 लाख कोटी रुपये तयार करायचे आहेत तर कसे करायचे, किंवा 40 लाख कोटी रुपये तुम्हाला खर्च करायचे असेल तर कसे करायचे. त्यासाठी त्यांचे एक आता त्यांनी सांगितलं की 1 रुपया, जसं आपण उदाहरण दिले की 1 रुपयामधून आपण किती पैसे तयार करतो आणि किती खर्च करतो, तर आपल्याला 24 रुपये आपल्याला कर्जाच्या माध्यमातून मिळतात. 24 रुपये इन्कम टॅक्समधून 22%, GSTमधून 18, कॉर्पोरेशन टॅक्समधून 17, एक्साईजमधून 4, नॉन टॅक्स रिसिप्टमधून 9 आणि कस्टममधून 5. त्या प्रकारे आपण सरकारकडे पैसे जमा होतात आणि हे मिळालेले पैसे, जमा केलेले पैसे सरकार केंद्र सरकारच्या योजनेसाठी 16% वापरतात. व्याज 20 पैसे म्हणजे 20% आपण दरवर्षी व्याज देतो, मुद्दल नाही. मुद्दलची आतापर्यंत कुठंच नोंद नाही की आपल्यावर, म्हणजे आता महाराष्ट्राचं आपल्याला माहीत आहे जवळपास 5 लाख कोटी काहीतरी कर्ज झालं असं आहे. तर याचा आतापर्यंत की बजेटमध्ये एवढा आपण व्याज देणार आहोत म्हणून उल्लेख आहे, म्हणजे आपल्यावर किती लोन आहे ह्याची नोंद आपल्याला इथं केली जात नाही. त्याच्यानंतर संरक्षणावर 8%, अनुदान 6%, वित्त आयोग वाटणी 8%. तर वित्त आयोगाचं काय असं सांगतो, भारत सरकारने इन्कम टॅक्स जे आहे ते केंद्र सरकार गोळा करते आणि केंद्र सरकारच वाटणी करते आणि ही वाटणी वित्त आयोगाच्या निकषाखाली करत असते. कारण वित्त आयोग, फायनान्स कमिशन हे जे नेमलेले आहे ते काय करत असते की सगळ्या राज्याचा अभ्यास करतात. मग त्याच्यामध्ये लोकसंख्या आहे, गरिबी आहे, शिक्षण आहे, मागासलेपण आहे, मुलीचं शिक्षण आहे, ते पॅरामीटर्स आहेत. त्या पॅरामीटर्समध्ये जे राज्य गरीब आहे त्या राज्यांना अधिक पैसा दिला जातो, तर तो 8% दिला जातो. त्याच्यानंतर राज्य सरकारला काही टॅक्सेस मिळतात, म्हणजे ना हे टॅक्स सोडून त्याचे 22% आहेत, पेन्शनवर 4% आणि इतर खर्च 8 आणि केंद्र सरकारच्या काही योजना असतात सेपरेट, कारण केंद्र सरकारचा खर्च आणि त्याची योजना, जसं आता आपण नवीन निघाली आता यावेळेस की अन्नधान्य योजना एक नवीन निघालेली आहे, त्याचं नाव आहे
अन्न सुरक्षा,
पंतप्रधान धनधान्य कृषी योजना, एक नवीन योजना निघाली आहे. ही योजना कशासाठी निघालेली आहे तर उडीद, तूर आणि मसूर ह्या डाळीचं उत्पादनाचं प्रमाण 2025 सारखंच आहे, 24 सारखंच आहे, त्याच्यात वाढ झालेली नाही. का वाढ झाली नाही तर लोक जास्तीत जास्त सोयाबीनकडे वळलेले आहेत, कारण सोयाबीन हे नगदी पीक आहे आणि याचा उत्पादन खर्च कमी आहे, काढणीचा खर्च कमी आहे आणि हे सहसा पीक पावसाला थोडं जमत म्हणजे विरोध करत असतो. परंतु मूग, उडीद, मसूर हे मऊ असल्यामुळं पावसात भिजून त्याचे जास्तीत जास्त नुकसान होत आहे आणि त्याचं उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. म्हणून भारतामध्ये 100 जिल्हे हे निवडणार आहेत आणि त्याच्यामध्ये 1.7 कोटी शेतकऱ्यांची निवड करून त्यांना या 3 पिकासाठी त्यांना ही योजना लागू करणार आहे. त्याच्यानंतर दुसरी एक योजना त्यांनी सांगितली किसान क्रेडिट कार्ड. किसान क्रेडिट कार्ड जसं आपले ATM card, credit card आहे, आपलं डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड जशी आपली संकल्पना आहे तशी सरकार शेतकऱ्याला सुद्धा दिली आहे आणि ती पहिले 3 लाख होती, आता ती 5 लाख केलेली आहे. जसं आपण क्रेडिट कार्डनं आपण जसा व्यवहार करतो तसंच शेतकऱ्यांना करण्याचं त्याचे जे शेती अवजारे जे वापरायचे आहेत त्याच्यासाठी वापर हे केलं जातं. त्याच्यानंतर MBBS seat ह्या 10,000ने वाढणार आहेत आता. या याच्यामध्ये त्यांनी 10,000 सीट वाढवले आहेत. आणि जे आता सुरुवातीलाच नवीन व्यवसाय करणारे जे SC STच्या महिला त्यांना 2 कोटी रुपये हे सुरुवातीचे कर्ज मिळणार आहे. त्याच्यानंतर ज्ञान भारतम मिशन एक नवीन एक संकल्पना निघालेली आहे. त्याच्यामध्ये जेवढे जुने डॉक्युमेंट आहेत आपले भारताचे, जेवढे सातबारे काही करायला भारत सरकारच्या जे डॉक्युमेंटमध्ये जे जुने डॉक्युमेंट आहेत सगळ्याला स्कॅनिंग करून त्याचं PDF फॉर्मॅटमध्ये तयार करायच्यासाठी ही योजना केलेली आहे. त्याच्यानंतर अटल टिंकरिंग प्रयोगशाळा ही एक नवीन संकल्पना निघालेली आहे, ती म्हणजे AI प्रयोगशाळा ही होणार आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सीमध्ये काय आपल्याला सुधारणा करायच्या आहेत त्यासाठी 500 कोटी रुपयाची योजना ही लागू करण्यात येणार आहे.
तर आता हे 50 लाख कोटीचं जे बजेट आहे, या बजेटमध्ये आपल्याला जवळपास 14,22,444 कोटी रुपये ते राज्यांना वाटायचं म्हणजे त्यांना मदत करायची आहे, म्हणजे वेगळ्या प्रकारची. म्हणजे आता युपीला 2,55,172 कोटी, बिहारला 1,43,000 कोटी, मध्य प्रदेशला 1,11,000 कोटी आणि महाराष्ट्राला 89,855 कोटी. याच्यावरून आपल्याला सांगता येते युपीला दिलं तर काय हरकत नाही, कारण का मोठं राज्य आहे. पण बिहारला सगळ्यात जास्त पैसे दिले आहेत, 1,43,000 कोटी. दुसरं कारण असं आहे की महाराष्ट्र सगळ्यात जास्त उत्पन्न देणारं राज्य आहे. महाराष्ट्रामधून जवळपास 28 ते 25-30% GST हा महाराष्ट्रातून जातो भारत सरकारकडे. परंतु एवढं असून सुद्धा आपल्याला कमीत कमी परतावा मिळत आहे, हे एक आपल्याला सांगता. त्याच्यानंतर आता अर्थसंकल्प म्हणलं की मग काय महाग झालं आणि काय स्वस्त झालं, ही एक संकल्पना आपल्याला पूर्वीपासून चालवली आहे. तर यामध्ये LED TV, mobile, कर्करोगावरील औषध आणि बॅटरी, जे लिथियमची बॅटरी आहे ती बॅटरीची किंमत कमी होणार आहे. म्हणून आता इलेक्ट्रिकल कार जे आहेत, इलेक्ट्रिक कार, ते स्वस्त होणार आहेत, कारण त्याच्या जवळपास 40% किमती कारण गाडीची किंमत कमी आहे, बॅटरीची जास्त आहे. म्हणजे किंमत वाढण्याची कारण काय, तर बॅटरीच्या किमती जास्त असल्यामुळं त्या इलेक्ट्रिक गाडीच्या किमतीही वाढत आहेत, म्हणून ते कमी केलेलं आहे. त्यानंतर महाग काय होणार आहे, तर स्मार्ट मीटर हे नवीन संकल्पना आलेली आहे ते MSCB, ते आपण जसं मोबाईलचं कार्ड जसं आहे तसं आपलं सिम कार्ड टाकायचं आणि रिचार्ज करायचं, ते एक नाही झाले. सौर ऊर्जा त्याचे जे सेल आहेत, जे बॅटरी सेल आहेत ते सुद्धा महाग होणार आहेत. विणलेले कापड, आयात केलेली पादत्राणे आणि टच स्क्रीन डिस्प्ले आणि अमोनियम नायट्रेट ह्या गोष्टी आपल्याला आता ह्या याच्यामध्ये महाग होणार आहेत. त्यानंतर आपल्याला कशावर काय खर्च केलेला आहे, म्हणजे 50 लाख कोटी रुपयेमधून आपल्या कोणत्या क्षेत्रावर खर्च करायचे आहे, तर त्याच्यामध्ये एक नंबरवर आहे संरक्षण, जे 4,91,000 कोटी आपल्याला खर्च करायचे आहे. त्याच्यानंतर ग्रामविकास म्हणजेच आपण रस्ते, ते दोन्ही मिळून आपल्याला 2,87,000 कोटी जे आता खर्च करायचे आहे. गेल्या वर्षीपेक्षा 11% अधिकचं रस्ते विकासासाठी म्हणजे गडकरी साहेबांच्या मंत्रालयाला 10 ते 11% रक्कम ही वाढवून दिलेली आहे. त्याच्यानंतर ग्राहक व्यवहार कृषीसाठी 1,71,000 कोटी, शिक्षण 1,28,000 कोटी असे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला खर्च करायचा आहे. दुसरी एक नवीन संकल्पना आलेली आहे की आपण जे आपले उच्च शिक्षण जे आहे, उच्च शिक्षणासाठी आपल्याला अगोदर 47,000 4,76,019 इतके आपल्याला बजेट होतं. आता 50,077 कोटी रुपये इतकं आपल्याला वाढ झालेली आहे उच्च शिक्षणामध्ये. आणि त्याच्यात PM Usha, आता ते UGC वगैरे त्याचं नाव हे करून PM Usha, PM उषाचं बजेट पहिलं 9,95,000 कोटी 95,000 होतं, आता 18,815 कोटी झालेले आहे. म्हणजे डबल PM उषाला आपल्याला मदत झालेली आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला उच्च शिक्षणामध्ये सुद्धा भरीव वाढ केली असं आपण सांगू शकतो. त्यानंतर आता सगळ्यात इकॉनॉमी बजेटचा जो गाभा आहे तो म्हणजे इन्कम टॅक्स. एक जेवढा आपण अर्थसंकल्प ज्या दिवशी आपण बघतो तर एक कर्मचाऱ्याचे सगळ्यांचं हे असते बा इन्कम टॅक्स कसं झालं आहे, तर यामध्ये खरंच आमूलाग्र बदल झालेला आहे. कारण जुन्या टॅक्समध्ये 6 स्टेज होते किंवा स्लॅब होते, म्हणजे 0 ते 3, 3 ते 7, 7 ते 10, 10 ते 12, 12 ते 15, 15 ते 30 वर आता किती असेल त्याचं रेंज होतं 0 ते 3पर्यंत 0% आणि 3 ते 7 5, नंतर 7 ते 10 10%, 10 ते 12 15%, 12 ते 15 20%, 15 ते वरच्या याला 30%. याच्यात काय केलं आता एक स्टेप वाढलेले आहे आणि ते आहे 24 ते वर असं 30% केलेलं आहे, 20 ते 24 25% आणि असे 7 स्लॅब केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला 8 ते 12 ही जी रेंज आहे त्या रेंजला आपण टॅक्समधून सूट दिलेली आहे. जसं का तर अगोदर होते ते 3 ते 7, 3 लाख ते 7 लाख जे उत्पन्न होतं त्यांना 87A जे इन्कम टॅक्स कायदा आहे त्याच्यामध्ये जे कॉलम आहे 87A यामध्ये सूट मिळत होती. आता ती सूट 8 ते 12 या कॉलमला दिलेली आहे. मग काय होणार आहे याचं, जर एखाद्या माणसाचं 12 लाखापर्यंत उत्पन्न आहे किंवा कर्मचाऱ्याचं 12,75,000 असेल, म्हणजे कारण स्टँडर्ड डिडक्शन आता 75,000 आहे, अगोदर ती 50,000 होती, तर त्या माणसाला एकही रुपया टॅक्स लागणार नाही. परंतु वाढला असेल, 1 रुपया जरी वाढला असेल तर ह्या टॅक्समध्ये येतो.
म्हणजे त्यांना किती पैसे लागू द्या, परंतु तुम्ही त्यांच्या ॲपमध्ये टाकल्यानंतर समजा 12,75,000 ऐवजी 12,76,000 असेल तर त्या टॅक्सच्या लाईनमध्ये येते. टॅक्स किती लागेल ते नंतर, परंतु जर 12,75,000च उत्पन्न असेल त्याचं तर त्याचं त्याला झिरो टॅक्स, कारण का 60,000 रुपये त्यांना रिबीट मिळणार आहे. रिबीटची संकल्पना ही गेल्या ह्याच्यातून जास्त वाढलेली आहे. म्हणजे आपण अनुदान जे म्हणतो आपण, अनुदानासारखं ते रिबीटचा प्रकार आहे. म्हणजे तुम्हाला टॅक्स लागेल पण तुम्ही ते भरायचं नाही, कारण तर तुमच्या जेव्हा 16 एक फॉर्म भरतो आपण, भरत असतानाच आपोआप रिबीट तयार होते, म्हणजे सांगायची गरज नाही. परंतु जर उत्पन्न जास्त असेल तर ते आपल्याला सांगावं लागते, असा त्याचा अर्थ आहे. थोडक्यात अर्थसंकल्प काय असतो आणि तो आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कसा महत्त्वाचा आहे आणि त्यावर आपली जी अर्थव्यवस्था आहे ती सुरळीत चालते. कारण अर्थसंकल्प एक ते मी सांगितलं मास्टर प्लॅन. आता प्लॅन जरी मास्टर असेल, मास्टर याचा अर्थ असा आहे की आपण एक खेड्यामध्ये म्हणत होतो नाही होतो रोड मास्टर प्लॅनमध्ये गेला, म्हणजे काय की त्याला कोणालाही कमी जास्त करायचा अधिकार नव्हता. जसं रेल्वे पट्टी असते, रेल्वे पट्टीचं अंतर जे नॅरो गेज असतं नॅरो, मीटर असतं ते मीटर, म्हणजे इथली बाजू आणि शेवटची बाजू जी असते ते मास्टर प्लॅन असते. तसंच बजेटमध्ये जे आपण ठरवलेले आहे ते ठरवलेले मास्टर प्लॅन हे शेवटपर्यंत जाते, असा त्याचा अर्थ आहे. धन्यवाद.
प्रश्न विचार.
बंद बंद करा, बंद करा.